आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र सर्वप्रथम तर मी परमेश्वराचे आणि भुसाळ तालुक्यातील सगळे माता भगिनींचे मतदारबंधूंचे आमचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते सगळ्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज चौथ्यांदा आमदार साहेब निवडून आले आणि आज मंत्रिपदाची शपथ ते सगळ्यांच्या आशीर्वादाने घेणार आहे तर मी सगळ्या भुसाळ तालुक्यातील माता भगिनींचे आणि मतदार बंधूंचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते कारण भुसाळ शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच चौथ्यांदा निवडून आणण्याचा मान संजयजी सावकार्यांना मिळालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतील याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे जेव्हा त्यांना फोन आला तुम्हाला खुशखबरी कशी दिली ते खरं तर मला सकाळी नऊ वाजता फोन आला मला असं वाटलं की ती माझी गंमतच करताय कारण मी रात्री साडेबारापर्यंत त्यांना फोन केले की काय आहे का अजून तर अजून कोणाला फोन गेलेले नव्हते त्यामुळे सकाळी नऊ वाजता फोन आल्यावर मला असं वाटलं की ते माझी स गंमत करताय की काय पण मग खरंच ऐकून खूप आनंद वाटला कारण याच गोष्टीचे आम्ही खूप सगळेजण खूप आतुरतेने वाट बघत होतो अपेक्षा काय आहे मंत्रीपदाची जे आम्हाला म्हणजे वरिष्ठ जे काही जबाबदारी देतील ते उत्तम उत्कृष्ट पद्धतीने सावकारे साहेब पार पाडतील एवढा आम्हाला विश्वास आहे आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या रूपाने भुसावळ तालुक्याला प्रथमच मंत्रिपदाचा बहुमान मिळतो आहे त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय बावनकुळे साहेब आदरणीय फडणवीस साहेब आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय रक्षताई खडसे आणि सर्व जिल्ह्यातील मोठे पदाधिकारी ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते यांचा जी, जी, सर्वांचा मी मनापासून संजीभाऊ सावकरे यांच्यातर्फे ऋण व्यक्त करतो आमदार संजय सावकारे यांना मंत्रिपदाची संधी जी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी दिली मी सर्वांचे आभार मानतो आणि हा खरा संविधानाचा विजय आहे असं आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना वाटतं